आता त्यांनी बीपी चेक करायचं मशीन आणलं. ते मशीन आपल्या इकडं नाही का, पायाला लागल्यावर दुख झाल्यावर चिरकाळ्या बांधतो आपण, तसं बीपी चेक करायचं मशीनला चिरकाळ्या बांधलेल्या आहेत. ती मावशी हे येणे हवा भरी ती आणि त्यात हवाच बसाना. काय कामाचे रे तुम्ही डॉक्टर मुंबईचे, आम्ही गोरगरीब महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात. तुमची जर अशी सुविधा असेल तर तुमच्यामुळं मरते लोक आमचे. उलट खेड्यातले लोक मरत नाहीत, त्यांच्याकडे टाचण्या नीट नाहीत, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही. कशा लोक जगते रे नुसतं ते मोठेपणे मुंबईला दवाखान्यात चला, कशाला मुंबईत चला, काय डॉक्टर काय नाही, त्याचं हेच निघून पडत. याला काय म्हणतात? अरे याला काय म्हणते ते बॉक्साला? गल्फ. हा, ही गल्फ काल डॉक्टरकडून खाली पाडा. काल डॉक्टर असाच दाबीत होता, अरे म्हणलं हवा कस काय भरणा, त्याला हे पडलेलंच माहित नाही. अरे सत्य आहे राव, काय सांगावं आता तुम्हाला, मीडिया समोर इथं मीडिया आहे, असे नाही कसं व्हायचं बरं सांगा मला तुम्ही, आमचा जीव जाईल. डॉक्टराजवळ व्यवस्थित काय नाही, काय अवघड आहे. जाऊ तिकडं, त्यांचं कोण नाही तपासायचं मला, आपल्याकडून बी नाही तपासायचं, राहू द्या पडून द्या, काय गरज नाही आपल्याकडून, जाऊ दे. सरकारला कळा, सरकार मुद्दाम असले लोक पाठवते, पाठवू दे, काढते काढते. मी बी मोरसर उठत नाही सगळ्या मागण्या अंमलबजावणी झाल्याशिवाय.
मरायचं नाही पाटील, मरायचं नाही, मारायचंय, मरायचं नाही, मारायचंय, आपण मरायचं नाही, सरकारला मारायचंय, मरायचं नाही.
मीडियावाल्याला त्यांच्याकडून बघायचं असलं तर बघा, परत मला नाव ठेवता त्यांच्यावर चिरकाळ्या बांधल्यासारखं आहे का नाही, परत म्हणताना उद्याच्याला काय, आणि ते हवा भरली की सटकत आहे, ते निष्ठत आहे, परत तुम्ही म्हणता काय आहे काय नाही.
सरकारच पैसे घेऊन तयार झाले,
50 खोके सरकार ओके,
सरकारच खोकेवाला आहे.